आपण आज बारा आकडी राशन कार्ड नंबर हा कसा माहिती करून घ्यायचा आहे त्या त्याबद्दल माहिती करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन मेरा राशन हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. माझ्या इथे हे अगोदर डाउनलोड आहे, त्यामुळे असं दाखवत आहे. मी मेरा राशन राशन हे ॲप ओपन करत आहे. ओपन झाल्यानंतर असं इंटरफेस दिसेल. स्क्रोल डाऊन करायचं आहे. यामध्ये भरपूर असे ऑप्शन दिसत आहेत. त्यातला आपल्याला दोन दोन नंबरचा ऑप्शन आहे, क्लिक करायचं आहे, लाभ की जानकारी. यामध्ये दोन पर्याय दिसत आहेत, राशन कार्ड नंबर व आधार संख्या. आपण आधार संख्या याने सर्च करूयात. मी माझा आधार नंबर टाकून घेतो. हा मी माझा आधार नंबर टाकलेला आहे. नंतर सबमिट कर केल्यानंतर थोडं प्रोसेसिंग होईल. प्रोसेसिंग झाल्यानंतर आपल्याला आपली संपूर्ण माहिती, जसं की राशन कार्ड नंबर, आपल्याला गहू व तांदूळ किती मिळत आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मिळते. हा इथे माझा बारा आकडी राशन कार्ड नंबर आलेला आहे व मला गहू किती मिळत आहे व तांदूळ किती मिळत आहे हे हे पण समजले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्याला हा माझा पहिला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.